शिवान्या आपल्या घरात काय कोण येऊन बसलंय? बापरे शिवन्या, जमायला किती बेकार आहे.
हा नाही.
हा कसं काय आलंय पण? ते म्हणजे तुला बोलवून राहिलो वाटतो. हा अरे बापरे, हवे हे कोण आला? कुठून आलाय तू बाबा? कोण आहे? कोण आहे तू? आता काही बोलत बी नाही शिवन्या, तो बोलत बी नाही काही. हवे ना, नुसतं पाहतोय तो. हवे आता दाढी मिशा आलाय तो. हा
तो दारी
हवे ना, तू दाढी पाहिजे त्याची कशी आहे, मिशा मिशा तू पाहतोय बाई कसा. अरे बापरे, अरे शिवन्याला बेकार आहे तू.
असं इकडे
हे शिवन्या तर पाहिजे ना तू.
नाना पाहणं किती बेकार आहे.
अरे बाप, नको नको, त्याच्या जवळ नको जाऊ तू, तू लांब होय त्या बाय. अरे बापरे बाय शिवन्या, अगं बघ ना तू कसं आहे बाय ना. आणि ते आपल्या घरात आलाय. ए बाबा, तू कुठून आलाय? काय काम आहे तुझं आमच्या घरात? कुठून आला तू?
कुठून आला?
तिकडून म्हणतो, तिकडून कुठून? अरे पण तू आला कशाला आमच्या घरात?
अरे तो म्हणतोय मी शेज मी ना नाशिकवरून आलोय.
अरे पण नाशिक किती लांब आहे, तू आमच्या घरी का आला? तू दरवाजा पण कडी लावले, तू कसं काय मध्ये आला? अरे पण तू पाय ना शिवन्या, तू काय पाय ना, तो म्हणतो दरवाजा बंद, कसं काय मध्ये आलाय तो? बघ ना, पाय ना बाय.
हा.
अरे पण तुला पाहिजे काय? तू काय कोण आहे तू? शिवन्या, तो तो तुला पाहिजे तो म्हणतो. नको रे बाबा, माझी पोरगी ती, चाल चाल तू शिवन्या, तू जाऊ नको त्याच्याजवळ. नको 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 बाबा. तुला काय संबंध? तू येतोय कुठून? काय आहे तुला? काय विषय काय आहे? तू आमच्या घरात का आला आलाय?
हा.
हा अरे पण तू काय बा पोरीच्या मागं लागलाय का काय तू? हा नको नको ए बाई, तू इकडं वळ, माझ्याजवळ जाऊ नको कुठं. बाई तो आलाय, बाई तो चालला बाई. अरे बाबा तो बाई काय तू जीव आहे त्याच्यामध्ये. ए, तो काय म्हणतो? लबुबू डॉल मध्ये जीव आहे म्हणतो. अरे पण ती विकत आणली ती आमची ना रे. मग तू त्याच्यामध्ये होता काय पहिले? हा अरे पण ती आम्ही तर विकत घेतली ना रे बाबा त्या माणसाकडून. तुझा जीव त्याच्यात होता का? अरे बापरे शिवन्या, आता काय करा? तुझी लबुबू डॉल मध्ये जीव होता.
हा लबुबू डॉल मध्ये त्याचा जीव होता.
आता ती लबुबू डॉल जाय भाऊ, ए बाबा जाय जाय जाय, आम्हाला नको भाऊ, जाय ती लबुबू डॉल घेऊन जाय.